नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी कोथिंबीरची vadi बनवणार आहे. तर आपण बेसनची vadi सारखीच बनवतो, म्हणून आता वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर एक पेंडी Kothimbir घेतली आहे मी, अगोदर नीट केली, नंतर धुवून घेतले, मग चिरून ठेवलेली आहे. इथं पाटीमध्ये एक छोट्या एक वाटी बाजरीचं पीठ घेतलंय आणि ही मूग डाळ घेतली आहे मी. तर एक तासभर ही मुगाची डाळ मी भिजू घातलेली आहे. त्याच्यासाठी साहित्य घेतले. त्याच्यासाठी मी हिरवी मिरची, थोडंसं एक चमचा धनं, एक चमचा जिरे आणि एक गड्डा लसणाचा सोलून घेतलेला आहे. तर आपण अगोदर ही बारीक करून घेऊया. मिरची तुमच्या आवडीनुसार घाला. तर हे वाटण मी न पाणी वतता वाटून ठेवलंय. तर ही जी मी मुगाची डाळ भिजवली आहे, ती ही मुगाची डाळ जी भिजवलेली आहे ती पण आपल्याला छान अशी बारीक करून घ्यायची आहे. तर बघा, एकदम बारीक अशी मी पेस्ट बनवून घेतली आहे. तर एक चमचाभरच मी पाणी ओतलं ह्याच्यात आणि बारीक केलेलं आहे. तर आपण ही धुवून घेतलेली Kothimbir अगोदर घेऊया समोर. एक वाटी बाजरीचं पीठ घेतलंय. तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ इथं वापरलं तरी चालतंय. जी ही मिरचीचा ठेचा आपण धना मिरची घेतलेली आहे बारीक करून, ती सगळी मी टाकून घेते. आपल्याला ह्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण चटणी वापरलेली आहे, म्हणजे मिरची वापरली, त्याच्यामुळे लाल चटणी वापरायची नाही. अर्धा चमचा हळद टाकली मी. जे आपण ही मुगाच्या डाळीचं जी पीठ पेस्ट केलेली आहे ती सगळी ओतून घेते ह्यात मी. तर एक चमचाभर ओवा घेतलाय मी, ती स्वच्छ नीट करून घेतलाय. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण पीठ. ह्यात पाणी वतायचं नाही, लागलं तर थोडंसं वतायचं आहे, नाहीतर असंच आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. आता बघा, हे असाच गोळा व्हायला लागलेला आहे, पाण्याची आपल्याला गरज वाटत नाही. तर बघा, मी असा घट्टसर गोळा तिंबून घेतलेला आहे. तर आपण मी आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आपल्याला ही वडीचं पीठ उकडून घ्यायचं आहे. तर ही मोदकाची चाळणी, ह्याला अगोदर तेल लावून घ्यायचं म्हणजे खाली चिटकणार नाही. तर छान असं तेल लावून झालेलं आहे. आपण हे सगळं पीठ आता ह्याच्यावर थापून घेऊया. तर ह्यात पाण्याचा वापर मी अजिबात केलेला नाही बघा. असं हातावर केल्यानंतर ह्याच्यात पटकन आपल्याला थापलं जाईल, म्हणून मी आधी हातावर थोडं असं करायला लागले, भाकरीचं जसं आपण पीठ करतो तसं. तर बघा, अशा मोठ्या भाकरीसारखं थापटून घेतले, खाली पण तेल लावलेलं आहे. आता ह्याच्यावर मी जेवढी चाळणी आहे तेवढं आणखी थोडं पसरून घेते.
थोडंसं तेल टाकते मी ह्याच्यावर. थोडंसं ह्याच्यावरून तेल लावते आणि आता आपल्याला ही vadi उकडायला ठेवायची आहे. तर मी वर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, पाणी पण आपलं उकळायला लागलेलं आहे. Vadi थापटूनच तर पाणी उकळते म्हणून मी ठेवलेलं आहे. पाण्यात मी थोडंसं लिंबू टाकले, का तर कढई कढई जास्त काळी व्हायला लागली. लिंबू टाकल्यानंतर आपली कढई पांढरी शुभ्र राहते. आता ही ह्याच्यामध्ये बरोबर बसतंय का बघायचं आणि मग ठेवायचं. ह्याच्यावर आपल्याला एक पॅक ताट झाकायचं आहे, वाफ कुठेही जाऊ नये म्हणून. तर आता एक दहा मिनिटं मी vadi उकडून घेते. तर मी पीठ छान असं उकडून घेतलेलं आहे. तर आपला चाकू असा कोरडा यावा, कुठेही चिटकू नये. आपण आता ह्याच्या वड्या कट करून घेऊया. हे थोडंसं पाणी पडलेलं आहे ताटाचं घामाजल्यामुळं, मी थोडंसं थंड करून घेतलंय. वड्या आपल्याला जशा आकारानं कट करायचे त्या तशा आकारानं तुम्ही कट करू शकता. आता ही एक एक वड्या आपण काढून घेऊया. तर अशी जाड अशी vadi झालेली आहे. आपण आता ह्याला मी तेल ठेवलेलं आहे गॅसवर. आपल्याला ह्याच्याला वड्या तळून घ्यायच्या त्या. बघा आपण ह्याला तेल लावल्यामुळं कुठं सुद्धा वड्या चिटकलेल्या नाही त्या. तर ह्याच्यामध्ये अशी जरी कट करायची असेल तरी त्रिकोणी आकारात पण कट करू शकता. तर गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे, तेल पण छान असं तापलेलं आहे. मी ह्यात वड्या सोडून घेते. बघा हे दोन्ही साईडनं छान अशा मी वड्या तळल्या त्या आणि लाल होऊस्तोवर तळले. आणि ही बाजरीचं पीठ आणि मुगाची डाळ असल्यामुळं ह्या वड्या एकदम टेस्टी अशा लागणार आहे त्या. तर बघा ही अशाच राहिलेल्या वड्या पण मी आता सगळ्या तळून घेणार आहे. एकदम जाड आणि छान खुसखुशीत आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि गॅस जास्त फुल्ल ठेवायचा नाही. तर बघा खुसखुशीत कलर बदलूस तर मी vadi तळलेली आहे. तर तुम्ही ही अशी कडक अशी छान अशी तळून घ्या vadi. आणि तर खुसखुशीत अशी छान आपली kothimbirvadi झाली. तुम्ही ही अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.